तर आमदार असो, खासदार असो, एवढ्या भागातले सगळे नगरसेवक असो, आजपर्यंत इथं कुणी लक्ष देत नाही आणि कुणी येत नाही. बोरिंगच्या पाण्यावरती सगळेजण इथं आता अवेलेबल म्हणजे अवलंबून आहे.
आता मला जसं माहिती, मला इलेक्शन मी जसं वोटिंग करतोय तसं यात काय फरक पडलेला नाही.
तर लहान पोरं सध्या गुन्हेगारी वृत्तीची खूप वाढलेली आहे.
पोरांना कामधंदे नाही आहेत, पोरं फालतू फिरतात, त्यांचं कामधंद्यांचं काय?
तुम्ही निवडून आले की तोंड दाखवत नाही म्हटलं तर त्यांना सांगणार काय, असं होतं ना.
कामाला होतपर्यंत आई या कामा का म्हणते, तर नंतर ना काहीच बघत नाहीये. या उद्या या, परवा या, असं चाललेलं असतं.
नुसतं निवडणूक येऊन काय उपयोग आहे? हा, मग नुसतं द्या वोट त्यांना, मग येतात पाया पडायला, हात जोडायला, काय उपयोग आहे ते?
नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. पंधरा अर्थात पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे आणि अर्थात सोळा जानेवारीला मतमोजणी होणार आहे. त्याच अनुषंगानं आज मी पुणे महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये आहे. जो प्रभाग आहे अर्थात कसबा गणपती आणि कमला नेहरू हॉस्पिटल हा प्रभाग आहे. या प्रभागामध्ये नेमक्या नागरिकांच्या काय समस्या आहेत हेच आपण जाणून घेणार आहोत आणि ते सुद्धा टॉप न्यूज मराठीचा जो स्पेशल कार्यक्रम आहे प्रभागातील समस्यांचा पंचनामा. या प्रभागामध्ये कोणत्या समस्या आहेत त्याचा पंचनामा करण्यासाठी आता मी प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये आहे. चला तर मग थेट येथील मतदारांकडून, नागरिकांकडूनच जाणून घेऊयात या प्रभागामधील नेमक्या काय समस्या आहेत. चला तर मग प्रभाग क्रमांक चोवीस अर्थात कसबा गणपती आणि कमला नेहरू हॉस्पिटल या प्रभागामध्ये आपण आलेलो आहोत. येथील नागरिकांच्या नेमक्या काय समस्या आहेत, येथील समस्यांचा पाढा नेमका काय आहे हे आपण थेटपणे येथील नागरिकांकडूनच जाणून घेणार आहोत. आता याच प्रभागामध्ये मी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जर पाहिलं तर जे कसब्याचं ग्रामदैवत म्हणून ओळखलं जातं त्या कसबा गणपतीच्या प्रभागामध्ये आपण आहोत. अ, ताई, मला सांगा ह्या प्रभागामध्ये नेमक्या काय समस्या आहेत?
यांना विचारा, यांना विचारा.
अ? तुम्हाला काय अडचणी वगैरे येतात इथे? एक महिला म्हणून कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा, रस्त्याचा?
नाही नाही, काही नाही, चांगलं आहे सगळं इथं.
हं?
काही नाही आहे, सगळे एरिया चांगले आहे.
कचरा कचऱ्याचा प्रश्न जो आहे म्हणजे कचऱ्याचा वगैरे कशी विल्हेवाट करता तुम्ही?
कचऱ्याचं व- देतो आम्ही कचरा साठ घरी घरी येते ते न्यायला.
नेता न्यायला येतात का? आणि पाण्याचं?
हो, पाण्याचं येते आता, पाण्याचं चांगलं झालं सोय.
हो.
मागं येत नव्हतं, आता येते चांगलं पाणी.
पाणी येत नाही.
हम्म.
आजी काय सांगाल, कसं आहे इथं सगळं व्यवस्थित आहे का?
आमची व्यवस्था आहे बाब, काय तकलीफ नाही.
हो. हो, काही तकलीफ नाही. रस्ते वगैरे, रस्ते चालायला चांगले आहेत का इथे?
काय
चांगलं आहे ना त्याला?
चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
पाणी वगैरे?
पाण्याचं काही येत नाही आता प्रॉब्लेम.
हं?
प्रॉब्लेम काय नाही बाबा.
कचरा कचरा बघलं तिथं कचरा कुंडी दिसायला लागली.
कचरा आम डब्बा भरून ठेवतोय, घेऊन जातो लोक.
हो हो
तकलीफ नाही आम्हाला.
तकलीफ नाही, सगळं चांगलं आहे कसब्यात. दवाखाने वगैरे असे जवळ व्हावे असं काही वाटतंय का? दवाखाने
दवाखाना
हा?
कमाने आहे.
हे सगळं आनंद आहे तुमच्या इथं. दादा काय सांगाल, इथं काही अडचणी वगैरे आहेत का प्रभागात?
कचऱ्याच्या अडचणी या ठिकाणी, कचऱ्याच्या अडचणी या ठिकाणी काय इथनं कचरा लय घाण होती या, उचलायला थोडं महानगरपालिकेचे जे आहे, जे कामगार जे आहेत थोडं जरा टाळाटाळ करतात उचलायचं, एवढाच प्रॉब्लेम.
हा? हं. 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 हं.
बाकी पाणी वगैरेचं काही प्रॉब्लेम नाही या ठिकाणी.
हं. बरं. अ, येथील अ, जे लोकप्रतिनिधी आहेत ते लोकप्रतिनिधी ह्या कचऱ्याचा प्रश्न सुटावा यासाठी प्रयत्न करतात.
करतात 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 तरी पण ते करतात ते पण वेळ एक दिवस एक एक दिवस सोडून एक दिवस उचलतात ते, त्यासाठी प्रॉब्लेम येतो. त्या ठिकाणी मंदिर आहे, त्या समोर मंदिर आहे, ते वास तर निर्माण होतो.
आता निव- हं. हं. हं.
कचरा टाकण्यात टाकून जातं, मंदिरासमोर टाकत त्यांना देखील भान पाहिजे तेवढं, का टाकावं इथं मंदिर असून, लोकांना ते देखील कळत नाही,
हं. हं.
लोकांना हे देखील कळत नाही तिथं मंदिर आहे बाबा रे, कसं टाकावं काय नाही, लोकांना देखील कळत नाही. पण महानगरपालिकेचं तरी काय चुकी, एक दिवस नेत्यात एक दिवस सोडतात, त्यांना कोण विचारणार.
आता हे लोकांनी इथं मंदिरासमोर कचरा टाकू नये यासाठी महानगरपालिकेनं काय करावं, येथील निवडून येणाऱ्या नगरसेवकानं काय करावं?
त्यांनी इथं त्यांनी सुधारणा केली पाहिजे ना या ठिकाणी. बाबा हे या ठिकाणी एखादं छोटंसं मंदिर बांधावं, काहीतरी देव ठेवावं त्या ठिकाणी दगडाचं तरी, त्या ठिकाणी लोकांना तरी लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टीचा, असं माझा म्हणण्याचा उद्देश आहे.
अ, इथं बघतोय की इथं रस्त्यावरती पाणी दिसतंय मोठ्या प्रमाणामध्ये, पार्किंगचा सुद्धा इकडे प्रश्न आहे वाटतं.
नाही, पार्किंगचं त्या ठिकाणी ओनरशिप झालेली, त्या ठिकाणी पार्किंग आहे, त्या ठिकाणी पार्किंग आहे.
हं.
या ठिकाणी आता समजा ही बिल्डिंग आहे, अनेकांच्या गाड्या लागतात रस्त्यावर, त्याचा कोण जबाबदार त्या गोष्टीचा? महानगरपालिकेने जागा ठेवलेली नाहीये की गाड्या लोकांसाठी लावावं, जागा तर हवी ना, टॅक्स तर घेतं महानगरपालिका, गाड्या लावावं कुठं, हा एक प्रश्न आहे.
हं. तर इतरही काही मतदार आहेत. दादा, या कसबा अ, प्रभागामध्ये नेमक्या काय समस्या आहेत मतदारांच्या?
सगळ्या समस्या आहेत या प्रभागामध्ये. पाण्याचा पहिला तर प्रॉब्लेम आहे इथे, आणि इथं आमदार असो, खासदार असो, एवढ्या भागातले सगळे नगरसेवक असो, आजपर्यंत इथं कुणी लक्ष देत नाही आणि कुणी येत नाही. आणि बोरिंगच्या पाण्यावरती सगळेजण इथं आता अवेलेबल म्हणजे अवलंबून आहे. <clears throat> पण एवढ्या आपल्या अख्ख्या भागामध्ये एकही नगरसेवक का कुठला म्हणजे आमदार का खासदार काही कामाचा नाही. आणि कुणी का जेवढे निवडून आले सात आठ वर्ष झाले त्यापर्यंत इथं कुणी तोंड दाखवायला येत नाही.
पाण्याचा प्रॉब्लेम म्हणजे काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे महापालिका क्षेत्रामध्ये पाणी तर भरपूर आहे, नद्यांना पूर येतो, पण इथंच काय प्रॉब्लेम येतो पाण्याचा?
तुम्ही इथं कुणालाही विचारलं ना, कुठल्या बिल्डिंगला विचारा, कुठल्या घरांमध्ये जाऊन विचारा, तुम्ही कुणाला विचारलं तरी तुम्हाला सगळेजण तेच सांगतील की इथं पाण्याचा प्रॉब्लेम, पाऊस शंभर टक्के जरी झाला तरी पण इथं पाण्याचा प्रॉब्लेम असणारच या कसबा पेठमध्ये. त्याच्यामुळं इथं कुणालाही विचारा, सगळ्यात पहिली सुरुवात तर इथं कचरा कुंड्या जेवढ्या भागात आहे तर कचरा उचलला जात नाही, झाडून नीट घेतल्या जात नाही, झाडून नीट घेतल्या जात नाही, कचरा उचलला जात नाही. तुम्ही जागोजागी तुम्ही स्वतः फिरताना एवढ्या कसबा मतदारसंघात एवढ्या भागामध्ये, तर तुम्हाला इथं कुठेही बघा ना तुम्ही स्वच्छता आहे का? या गाड्या खाली कॅमेरा घ्या, इकडं कॅमेरा घ्या, झाडणारे पण फक्त आहे ना इथं एक तासभर बी काम करत नाही, थोडंफार काम करतात आणि निघून जातात. एवढ्या भागामध्ये आहे ना, म्हणजे आपलं तुम्ही कुठेही घ्या या भागामध्ये आहे ना, कसबा पेठ पूर्ण मतदार भागामध्ये आहे ना सगळ्यांचा हाच प्रॉब्लेम आहे. कचरा पूर्ण साफ केला जात नाही आणि इथं लहान पोरं सध्या गुन्हेगारी वृत्तीची खूप वाढलेली आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना रात्री दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत लहान लहान पोरं खूप गुन्हेगारी वृत्ती खूप वाढलेली आहे इथे.
हो हो दादा, आणखी काय, जसं तुम्ही कचऱ्याचा सांगितला आहे, पाण्याचा प्रश्न आहे तो सांगितला, पाण्याचा सुद्धा प्रश्न आहे, आणखी काही रस्त्यांचा वगैरे प्रश्न आहे का? कारण इथले रस्ते जर पाहिले तर खूप छोटे छोटे रस्ते आहेत.
रस्ते होतच नाही इथं, करतच नाही रस्ते. बघा ना जागोजागी तुम्ही प्रत्येक जागी बघितलं तर सगळीकडे खड्डेच पडलेले आहेत. रस्ते तर अजूनपर्यंत इथं केलेच नाही. एक रस्ता झाला होता ते जयंत भोकरेंच्या काळामध्ये, तेवढाच तो फक्त शिंप्याळीमधला रोड झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्या भागामध्ये रोड बघा ना तुम्ही झालेत का कुठं, प्रत्येक जागी खड्डे पडलेलेच आहे. कुठेही जावा तुम्ही, तुम्हाला प्रत्येक जागी खड्डे दिसणारच. काम इथं कोणी करत नाही, कुठला खासदार असो आमदार असो कुणी करत नाही. आणि नगरसेवक तर त्याहून नाही नाही म्हणजे इथं नगरसेवक दिसायला महाग झालेले आहेत, दिसतच नाही. आठ वर्ष झाले इथं कोणी दिसत नाही आणि कोणी भटकत नाही आणि कोणी फिरकत नाही.
दादा, मागे जर पाहिलं तर इथंच कसबा मेट्रो स्टेशन आहे आणि आपण सगळे पुणे सिटी मेट्रो सिटी म्हणतोय.
ते कसबा मेट्रो स्टेशन तर आत्ता झालंय, त्याला एक वर्ष पण नाही झालं, ते आत्ता झालंय. त्याच्या अगोदरपासून इथं बघा ना तुम्ही प्रॉब्लेमच प्रॉब्लेम चालू आहेत, सगळ्या अख्ख्या भागात चालू आहेत. तुम्ही माझं सोडून इथं आमचं कुणाचंही इथं मत घेतलं तरी तुम्हाला सगळे लोक तेच सांगणार.
दादा, काय वाटतं आता? ठीक आहे, निवडणूक आहेत, आता मतदान होईल, पंधरा तारखेला मतदान आहे, सोळाला मतमोजणी आहे, निकालही जाहीर होईल. काय वाटतं आता जो कोणी नगरसेवक येईल, कोणत्याही पक्षाचा असू देत, त्यांनी काय या कसब्यासाठी कामं करावी प्राधान्यानं असं वाटतं?
अहो, इथं कंस्ट्रक्शनचं पहिलं त्यांनी हे वाडे सगळे दुरुस्ती वाडे सर्व केले पाहिजे आणि रोड नीट केले पाहिजे. कचऱ्याच्या समस्या इथनं सगळ्या जेवढा कचऱ्याच्या समस्या आहेत त्या दूर केल्या पाहिजे. सकाळी गाडी जी येते त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे. चांगल्या शाळा इथं एवढ्या भागामध्ये जे गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत त्या बंद पडायला लागल्या, त्या नीट तिथं लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे जिथं आता इथला नगरसेवक जो कोणी होईल, आता तर हा आमचा प्रभाग अं, येरवड्याला गेलाय, जय जवान नगर. आता नगरसेवक आता तिकडं येरवड्याचं जर निवडून दिला तर त्या येरवड्यात इथनं लोक येरवड्यात जाणार का त्यांना बोलवायला, त्यांना भेटायला तिकडं जाणार का? हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. इथनं येरवडा म्हणजे आज तो नऊ दहा किलोमीटर जायचंय, मग दहा किलोमीटर लोक जाणार का नगरसेवकाला बघायला?
सांगितलं होतं की पुण्यामध्ये स्मार्ट सिटी होणार आहे, ते अजून आमची घरं या अशी कधी आमची स्मार्ट सिटी व्हायची?
हा.
आमचं एवढंच म्हणणं आहे, बाकीचं नाही. जो नगरसेवक येतो तो जातो निघून, काय कुणी करत नाही आमच्या इथं कामं.
स्मार्ट सिटी होत नाही.
स्मार्ट सिटी आता घरं नको का व्हायला?
इथं मागे तर मेट्रो स्टेशन आहे.
बिल्डिंग, मेट्रो स्टेशन काय करायचं तिथं? लोकांना राहायला घरं नाहीये. एका घरामध्ये चार चार पाच पाच बिरडं राहतात, बाकीच्यांनी कसं काय करायचं?
मग काय आता कोणी नगरसेवक जो कोणी निवडून येऊ दे, आपल्याला काही करायचं नाहीये, पण त्याने काय करावं असं वाटतंय आता?
कोणी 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 काय कोणी काय करत नाही. त्यांनी आता त्यांनी काय करावं आता हे त्याला कळलं पाहिजे ना की आपली आपला वॉर्ड सुधारणा झाली पाहिजे. आमच्या वॉर्डात तर काय सुधारण्याची काय कोणी नावच घेत नाही.
आहे तसंच आहे का?
आहे तसंच एक विषय घ्या आता, हे काही आमच्यापेक्षा जुने ज- जाणकार आहेत. आज जवळजवळ आम- आता मला जसं माहिती, मला इलेक्शन मी जसं वोटिंग करतोय तसं यात काय फरक पडलेला नाही.
आहे तसंच आहे.
आहे तसंच.
कचऱ्याचा प्रश्न आहे म्हणतायत.
कचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. आमच्या सो हे कसब्याच्या एरियात तर कंपल्सरी कचऱ्याचा आणि पाण्याचा प्रश्न आहे.
बर.
लोक पोरांना कामधंदे नाही आहेत, पोरं फालतू फिरतात, त्यांचं कामधंद्यांचं काय? शिकलेली पोरं चांगली, त्यांचा काय विषय?
ओके.
तुम्ही फक्त नावाला का आमच्याकडे मतं घ्यायसाठी फक्त येता का? आमच्या आमच्या मुलांचं काय आहे का नाही भवितव्य?
असं हा बरोबर
आमचं एवढंच म्हणणं आहे, बाकीचं काय नाही. कुठलाच नगरसेवक नाही म्हणतात आम्ही पैसे देऊन निवडून आलो, तुमची कामं करायला निवडून आलो का आम्ही?
असं म्हणतो.
म्हणजे आता नगरसेवक म्हणू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, डायरेक्ट ह्या भाषेत बोलतात. म्हणजे काय आम्ही काय तुम्ही आम्हाला पाच हजार रुपये देता एका मताचे, तुम्ही जर डिवायडेशन जर केलं पाच वर्षाचं तर अहो रुपये पन्नास पैसे बी माणसाच्या वाटणीला येत नाही.
बरोबर.
पण मतदार बी आमचा असा आहे की लोकांचे ते पाच हजारावरती म्हणतात की एक महिन्याचं जीव हे राशन भरलं जातं, पण एक महिन्याचं तुमचं राशन होतं, पण पाच वर्ष तो आपल्याला आपला जीव घेतो, ह्याचं काय आहे का नाही?
हा बरोबर. तुम्ही खूप पोटतिडकीने बोलताय. येथील जे मुलं आहेत म्हणजे रोजगारांचा प्रश्न सुटला पाहिजे, कारण तर पाहिलं तर या भागामध्ये गुन्हेगारी सुद्धा खूप वाढली.
हा हा गुन्हेगारी भरपूर आहे का? तर मुलांना कामधंदे नाही ना. कामधंदे जर मी भेटले, जर मुलाला चार पैसे जर कमवायची अक्कल म्हणजे चार पैसे जर भेटले, तो मुलगा गुन्हेगारी क्षेत्राकडे कशाला जाईल?
आई वडील धुणे भांड्याचे काम, आई धुणे भांड्याचे काम करते, बाप रिक्षा चालवतो. आज त्या पोरांना घरात खायची इच्छा नाही का?
बरोबर आहे.
आज तुम्ही टीव्हीला दाखवता बाहेरच्या ज्या मुली आल्यात, मुलं आल्या शिकायला, इथं एवढं म्हणजे त्यांचं वागणं बघतात. मग इथल्या मुलांना बी तसंच वाटतं की आपण बी वागावं.
बरोबर.
मग ते वागण्याकरता त्यांच्याकडे पैसा नाही, मग ते गुन्हेगारीकडे चाललेले आहेत.
म्हणजे इथल्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या रोजगारासाठी कामं केली पाहिजे, रस्त्यासाठी सगळं आहे ना.
हा, स- मग आमचं हेच म्हणणं आहे, बाकीचं दुसरं काय नाही म्हणणं आमचं.
असे काही म्हणत होते ज्यावेळेस निवडणुका असतात, मतदान असतं, त्यावेळेस हात जोडतात बाबा, दादा, काका, मामा.
हा, मग त्यावेळेसच तुम्हाला सांगतो ना की त्यावेळेस पैसे देतात, पाच पाच हजार रुपये देतात, पण नंतर निवडून आले आमची कामं करत नाही का पण असं? मग तुम्ही पैसे देऊ नका पण कामं करा ना लोकांची. नाही,
काय बाबा तुम्ही किती वर्षापासून आहे इथं?
आमची चौथी पिढी आहे.
चौथी पिढी आहे.
हो
बरं बरं, चार पिढ्या इथंच आहे.
हो
बाबा तुम्ही चार पिढ्या इथं बघताय, तुमचं लहानपण पण सगळं इथंच गेले, बरोबर आहे?
हो हो.
इथं काही या प्रभागामध्ये काही विकास वगैरे झालाय का?
काहीच नाही आहे.
हो
मुद्दा आमदार येतात आपलं निवड निवड मतं मागा येतात, काय तेवढं पुढं तोंड दाखवतात, आम्ही कामं करू, असं करू, तसं करू, हे करतात आणि एकदा निवडून आले की तोंडच दाखवत नाही.
हो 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 हो. निवडून आलं की तोंडच देतात, दाखवत नाही.
हो हो.
आणि बाबा काय अडचणी आता काय काय आहे तिथं?
आता अडचणी म्हणजे कसं आहे, कचरा, पाणी. आता बघा हे रस्ते, पाण्याची सोय नाही आहे.
हो
पाणी ते कॉर्पोरेशनवाले येतात, बघतात आणि निघून जातात. करू म्हणतात आम्ही कामं कामं.
करू म्हणतात.
हो.
नगरसेवक काय करतात?
नगरसेवक तर तोंडच दाखवत नाही. निवडून आले ना इकडं अजिबात येतच नाही, अजिबात तोंडच दाखवत नाही अजिबात.
हा.
म्हणजे काय
मतदानाच्या वेळेस तर आई बाबा करतात.
हो, मतदानाचे आई बाबा का करतात, पाया पाडतात काय आणि मग निघून जातात.
हो हो हो
आम्हाला मत द्या म्हणतात, असं आहे.
बरं बरं. आता जे कोणी आता नगरसेवक, आता निवडणूक आहे, आता पंधरा जानेवारीला निवडणूक आहे, सोळाला मतदान आहे, नगरसेवक निवडून येतील, कोणी निवडून येतील, कोणत्याही पक्षाचे असू देत, काही असू देत.
हो हो हो
आता झालं गेलं सगळं झालं, आता त्यांनी या भागामध्ये काय कामं आता प्रामुख्यानं पहिल्यांदा केली पाहिजे असं वाटतं?
हो. पहिल्यांदा म्हणजे नळ पाणी, पाण्याची पहिली व्यवस्था झाली पाहिजे.
पाण्याची व्यवस्था पहिली झाली.
काय तुम्ही निवडून आले की तोंड दाखवत नाही म्हटलं त्यांना सांगणार काय, असं होतं ना.
हो हो बरोबर.
असं आहे ते, येतच नाही.
हा हा
निवडून आले की ते तिकडंच गायब होतात.
हो
करू म्हणतात आम्ही कामं, मग निवडून आले की गेले त्यांच्या घरी आपले
करू म्हणतात.
नाही ना, पण तसं तसं आहे ना साहेब.
त्या.
आणि निवडून आल्याच्या नंतर तुम्ही ज्या त्यांना समस्या घेऊन जाता की आमच्या अशा अशा अडचणी आहेत, तेव्हा कसा अनुभव असतो?
हो हो हो. अनुभव म्हणजे कसा की आम्ही की त्यांच्याकडे गेलो की ते म्हणतात आम्ही बघू, माणूस पाठवतो. मग ते येऊन बघून जातात, पण तोंडच दाखवत नाही नंतर, असं होतं ते.
आहेत खरं तर पाहतोय येथील काकू तुम्ही कुठले?
इथलेच आहेत का? काकू, इथं आता निवडणूक आहे सगळं, इथं काय अडचणी काय आहेत म्हणजे रस्त्यात?
काय या बघा, या खड्डे ते काय दिसतंय का?
हं, हं.
मग खड्डे आणि ते आहे आणि काय, नुसतं निवडणूक येऊन काय उपयोग आहे?
हं. बरं. हं.
हा मग नुसतं द्या वोट त्यांना, मग येतात पाया पडायला, हात जोडायला, काय उपयोग आहे ते?
हं. हं. हात जोडायला पाया पडायला येतात, मग निवडून आल्यावर काय काम?
हा मग काय काय करतात बघा ना, दिसतंय ना निवडून आलेले दिसतात ना, तेवढंच आणि काय.
हं. हं. आणि कचऱ्याचं काय? कचरा
कचरा आहे बघा कुठं पण टाकायचं, कचर कुंडी नाही.
कच- कचरा कुंडी नाहीच इथं.
हा ते बाय येतात ना पन्नास पन्नास रुपयावाले.
हं.
हम्म.
पन्नास रुपये घेतात बाया कचऱ्याला महिन्याला पण.
हो महिन्याला.
आणि पैसे देणार गेले पन्नास रुपये तर कचरा हं.
नाही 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 नेत मग.
नाही नाही.
हो
बरं. आणि पाण्याचं काय इथं? पाण्याचं पाणी व्यवस्थित येतं?
पाणी नाही व्यवस्थित.
हं. कसं होतंय पाण्याचं?
काय दहा वाजेपर्यंत असं दहाच्या पुढे जाते पण परत संध्याकाळी येते दहा वाजता.
बरं.
दहा वाजेपर्यंत काम कुठलं होणार?
हं. हं.
हा मग कामधंद्याला जातोय माणूस.
म्हणजे इथं मतदानाच्या वेळी हात जोडली जातात, निवडून आलं की काहीच काम होत.
हा काय होते बघा ना दादा, दिसतंय ना तुम्हाला.
बरं, आता मतदान आहे, पंधरा तारखेला मतदान होणार आहे, नगरसेवकांचं मतदान आहे सगळं वगैरे. काय वाटतंय, जे कोणी आता मागे झालं ते झालं, आता जे कोणी नगरसेवक म्हणून निवडून येईल त्यांना काय करावं असं वाटतंय आता?
करतील ना हे काय असं रोड बीड करावं आणि काय पाण्याचं सोय करावं आणि दुसरं काय आपलं एवढंच आणि काय.
हं. हं. दवाखाने वगैरे जवळ आहे तिथे?
आहे जवळच आहे, सोय आहे, दवाखान्याची सोय आहे, ससून बिसून सगळं सोय आहे, एवढंच बघा.
फक्त दवाखान्याची सोय आहे. बरं. ठीक आहे. अ, खरं तर इथं अजूनही काही आहेत मतदार, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. दादा, किती वर्षापासून आहे इथे?
कायमस्वरूपी कायमस्वरूपी.
हा? कायमस्वरूपी आहे. कसं इथल्या काय काय या प्रभागामधल्या समस्या आहेत चोवीस मधल्या?
आधीच्यापेक्षा आता बऱ्याचसा फरक पडलाय. चोवीस मध्ये चांगलं काम झालेलं आहे.
म्हणजे आधी ज्या समस्या होत्या त्यापेक्षा आता जरा असं बरं आहे असं वाटतंय. बरं बरं. अ, कचऱ्याचा वगैरे प्रश्न इथं प्रामुख्याने चर्चा होतीये, कचऱ्याचं कसं?
कमी झालेलं आहे. कचरकुंड्याच हलवल्या तिथं. कचरकुंडी होती आधी, कचरकुंडी नाही राहिली आता.
हा. बरं.
कचरकुंड्या काढून टाकल्या. आता रोजची गाडी येते घंटागाडी.
गाडी येते. आणि पाण्याचा प्रश्न कसा आहे? पाणी दहा पर्यंत असं असतं, म्हणजे त्यामुळे अडचण निर्माण होते का?
दहा पर्यंत पाणी असतं सकाळी. नाही, तेवढा वेळ दहा पर्यंतच असतं पाणी.
हा. बरं. बरं, जो कोणी इथून या भागातून आता कोणत्याही पक्षाचा नगरसेवक असू देत, कोणी निवडून येऊ देत, त्यांनी प्राधान्यानं या प्रभागामध्ये कोणती कामं करावीत असं वाटतं?
स्वच्छताच, स्वच्छता, सर्व प्रभाग कचरामुक्त कचरा प्रभाग करावा.
हा. कचरामुक्त प्रभाग. आणि या व्यतिरिक्त आणखी काही?
बस एवढंच, कचरामुक्त प्रभाग,
हा.
स्वच्छता, स्वच्छता करावी सगळे. स्वच्छ असेल तर सर्व.
काकू, आता निवडणुका आहेत, काय काय अडचणी आहेत तिथं? नळावर कधी पाणी, अ, कपडे धुताय तुम्ही, काय काय या प्रभागात अडचणी आहेत?
मग ते सांगता येत नाही मला. नाही मग
नाही म्हणजे पाणी पाणी वगैरे वेळेवर येतं का?
येळेवर येतं पाणी, कधी कधी बा जातेही पाणी.
हो.
आणि
हा, बरं बरं. कचऱ्याचं कसं आहे? कचऱ्याची अडचण कशी आहे?
कसं की तिथं गाडी पण येते आणि तिथं पण टाकून येतो आम्ही.
हो.
आणि गा गाडी नसतं असली की मग तिथं टाकून येतो आम्ही.
बरं बरं.
हा
काय वाटतंय काकू, आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, कोणी जो कोणी नगरसेवक येईल तो निवडून येईल, त्यांनी काय कामं करावीत वाटतं तुमच्या भागामध्ये?
हा हा.
असं
स्वच्छता राहू दे एवढंच आपल्याला अपेक्षा आहे.
स्वच्छता.
हा.
अच्छा, म्हणजे आता या भागामध्ये एवढी स्वच्छता नाही, स्वच्छतेची कामं, कचरा वगैरे व्यवस्थित घेऊन गेला जातो.
कालचा कचरा आज नेलेले, काल कचराच नेतो नेलो नव्हतो.
ओके.
हा.
अच्छा.
ते कचऱ्यामुळं आपल्याला हे होतं, डास वगैरे होतील, हे करतील.
हा हा.
हा, भाषण नडवलं.
अच्छा अच्छा.
हा.
बरं, आणखी पाणी व्यवस्थित आहे सगळं?
पाणी कधी येतो कधी नाही येत, म्हणजे तीन वाजता गेले की उद्या सकाळीच येतं, मग कामा करायचा पण अडचण येते.
अच्छा अच्छा.
हा.
रस्त्याचं काय इथं? रस्त्याचे बरेच खड्डे.
हे काय आता खड्डे मिड्डे आहेच की.
बरं, मतदानाच्या दिवशी आता एक आजी आल्या होत्या, त्या आजी म्हणत होत्या मतदानाच्या दिवशी आम्हाला हात जोडली जातात, सगळं जातात, निवडून आलं की कामच होत नाही.
त्यांना माहितीच, आपल्याला काय माहिती नाही आपल्याला. ते तर आहेच. कामाला होतपर्यंत आई कामा का म्हणते, तर नंतर ना काहीच बघत नाहीये. या उद्या या परवा या, असं चाललेलं असतं.
असं चाललं.
हा.
बरोबर. बरं, आता जर पाहिलं तर येथील जे मतदार आहेत ते म्हणतात की सुरुवातीला जे आहे ती हात जोडली जातात, एकदा निवडून आलं की लक्षच दिलं जात नाही, असं जे आहेत येथील जे आहे मतदारांकडून बोललं जातं.
हा.
बाबा, कधीपासून आहे इथं, कधीपासून राहते?
मी इथलेच आहे राहणार आहे मी, म्हणजे आमच्या हे बिल्डिंगच्या पाठीमागं आमचे वाडा आहे, तिथं राहतो.
इथंच आहे वाड्यात.
इथं दुकान आहे आमच्या किराणामालाचं.
अच्छा अच्छा. काय आता निवडणुका आहेत, आता काय या प्रभागामधल्या काय समस्या आहेत?
काय समस्या आहे? चा- चांगले चाललेले आहे, फर्स्ट क्लास चाललेले आहे.
फर्स्ट क्लास चाललं.
हा.
बरं, पाण्याचा प्रश्न आहे इथं. आता तर हे रस्ते बघितलं तर फर्स्ट क्लास दिसत नाही.
नाही नाही, रस्ते आहे बनवतात ते कॉर्पोरेशनचे, सिमेंट कॉन्क्रीटचे बनवतात. पाणी चोवीस तास आहे इथं.
म्हणजे रस्ते बनवतात, खोदतात, रस्ते बनवतात, खोदतात, असा एक आता बघा खोदलेले रस्ते.
खोदले याच्यासाठी खोदले, ते पाईपलाईन टाकायचे असेल ना नवीन तर तेव्हा खोदतात ते, बाकीचं असं खोदायचं कारण काय नाही.
हा. बरं, याच्यामध्ये आणखीन कोणत्या अडचणी आहेत? आता इथे म्हणत कचऱ्याचा फार मोठा प्रश्न आहे. कचऱ्याचे कचरा कुंडीच नाही, कुठेही कचरा टाकतात असं म्हणताय.
हा, इथं कचरा कोंडी नाही, पण त्याची गाडी फिरते इथं.
हो.
गाडी फिरते आणि कचऱ्यावाला येतात ना झाडू मारणारे, ते एक जागा जमा करून ते काय ते ढकलाची गाडी आणतात ते हाताची, त्याच्यात कचरा भरून नेतात सगळं रोजच्या रोज.
हा. बरं बरं, काय वाटतं आणखी हे जुने वाडे जे आहेत, जुने वाडे बघितलं अत्यंत जीर्ण झालेले आहेत. एका ठिकाणी तर मागे पडला पण होता वाडा. काय त्यासाठी वाड्यांसाठी काही करावं असं वाटतं?
काय हो, म्हणजे जे मालक असेल ना ते, म्हणजे जसं का आता हे वाडा आहे, हे वाडा आहे तर म्हणजे ते आता याचे मालक इथं वरती राहतात, म्हणजे ते आता पहिले भाडेकरी होते ते इथं, त्यांचे पण ते पहिले जुने भाडेकरी पन्नास वर्ष आदले, ते म्हणतात आम्हाला पण रूम पाहिजे.
हो.
तर मालकाने म्हणजे तू आता सगळं झाल्यानंतर ते आता बांधकाम करून ते बांधून देतील त्यांना.
बरं बाबा, काय वाटतंय आता कोणत्याही पक्षाचा नगरसेवक निवडून येऊ देत, कोणीही निवडून येऊ देत, पंधरा तारखेला मतदान आहे, सोळाला कोण आहे तो जिंकून येईल, हा नगरसेवक तो नगरसेवक प्रभाग क्रमांक चोवीसचा जो कोणी नगरसेवक निवडून येईल, कोणत्याही पक्षाचा असू देत, काही असू देत, का अपेक्षा असू देत, त्यांनी पहिल्यांदा तुमच्या प्रभागासाठी काय कामं केली पाहिजेत असं वाटतं?
चांगले कामं केलं पाहिजे. म्हणजे कसं काय, लोकांना कामावर लावायला पाहिजे, स्वच्छता ठेवायला पाहिजे. म्हणजे लोकांना लोकांचं लोकांना जाऊन विचारपूस करायला पाहिजे, कसं चाललं कसं नाही, त्यांच्या घरची परिस्थिती काय, नळ नळाचा प्रश्न म्हणा, ते म्हणजे बा बाथरूमचा प्रश्न म्हणा, म्हणजे जे सगळं कामं चांगले व्यवस्थित करायला पाहिजे. म्हणजे कसं काय, कोण आलं त्यांच्या ऑफिसात, बाबा माझं हे काम आहे, हे काम होत नाही, हे काम करून द्या, ते काम करून द्यायला पाहिजे, असं नेता पाहिजे.
बरं, असं काय होतं का, आता एक आजीबाई बोलताना म्हणत होता की ज्यावेळेस मतदान असतं ना त्यावेळेस आम्हाला हात आजी हे ते हातपाय जोडतात, सगळं हे करतात, मतदान करा हे करा, एकदा निवडून आलं की काही कामं बिमं काही करत नाहीत, अशी लोक झालीत असं नगरसेवक म्हणून.
हा आहे, अशी पण लोक आहे. आता बघा कसं आहे, काही नेता असे आहे का हा बाबा आम्ही तू सगळं करून देऊ, निवडून आलो तुमचं सगळं कामं करून देऊ, काय करतात काय नाही करतात, अशी पण नेता आहे.
इथं आणखी आजी आहेत, त्या आजीला आपण बोलूयात, आजी काय म्हणतात बघूयात. कारण तर आजी तुम्ही इथलेच आहे? बरं बरं. आजी, आता निवडणूक आहेत, सगळं मतदान होणार आहे वगैरे, इथं काय काय अडचणी आहेत असं बघितलं?
सगळं पाणीच नाही बघा, सानाळा आहे, पाणीच नाही, पाणीच नाही सगळ्यांना.
पाणी
ना, ना घरामध्ये तर बारीक येतं पाणी, हा मोठा बी नाही. इथं सानाळा आहे, सानाळ्यामध्ये पाणीच नाही. हम्म सगळ्यांच्या घरात तसंच आहे. हम्म असं आहे बघा,
म्हणजे इथं पाणीच येत नाही.
हं पाणीच येत नाही इथं.
बरं बरं.
हं
तिकडं नद्यांना तर मोठमोठे पूर येतात, पण इकडे पाणी येत नाही काय?
पाणीच येत नाही बघा. उघडून दाखवू का तुम्हाला? सगळं दाखवून मला तर दाखवते. इथं बी पाणी, देवळामध्ये बी पाणी नाही बघा. हे बघ, यांना बी इचरा.
अच्छा.
हम्म सगळं असं चालल्यात बघा.
पाणी पाणी येत नाही.
हं, पाणी पाणी पाणी
बरं, पाणी जेव्हा आता काही जण म्हणत होते पाणी आलं की दहा पर्यंत पाणी राहतं, नंतर पाणी तीन चार वाजता काहीतरी असं होतंय.
न- काय ते दोन अडीच वरापर्यंत बारीक असते, दोन अडीच पर्यंत झालं पाणी गेलं तर पाणी सकाळीच येतं पाणी.
बरोबर.
हम्म.
कचऱ्याचं काय? कचऱ्याची अडचण आहे म्हणे.
तर आहे बघा इथं असं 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 आहे बघा.
कचऱ्याची गाडी वगैरे येते काय?
गाडी घर घरगुती गाड्या गाडी नेत्यात आणि घरगुती नसलं तरी मग तिथं टाकून येतात.
बरोबर.
हम्म.
कचऱ्याची बी अडचण आहे वगैरे. रस्त्याचं काय? रस्त्याची अडचण?
रस्त्याचे झाडून घेतात, तर त्यांच्या ड्युटी कितीपर्यंत नाही तेव्हापर्यंत झाडून घेतात.
बरोबर.
हा असं आहे बघा.
अं, आजीबाई काय वाटते म्हणजे आता जो कोणी निवडून येईल, आता कोणी नगरसेवक निवडून येईल, काही येईल, कोणत्याही पक्षाचा असेल, कोणी असेल, त्यांनी निवडून आल्यावर या प्रभागासाठी, तुमच्या भागासाठी काय कामं करावी असं वाटतं, केली पाहिजे?
बघा हे कसं आहे बघा, हे बघा सगळं चिरापारा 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 सगळ्या घुशीचे नाश झालेत बघा. घुशी लई आहे, हम्म, असं आहे बघा.
घुशी पण आहेत.
घुशी पण आहे.
अच्छा अच्छा.
सगळं कुठं बघी तर तिथं घुस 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 पोकळ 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 झालेत.
हा, बरोबर.
हम्म. असं आहे बघा.
दवाखाने वगैरे इथे जवळ आहे सगळं?
जवळ तिथं कमळनेरमध्ये दवाखाना आहे.
हा, बरोबर.
हम्म, जवळच आहे.
असं होतं का की ज्यावेळेस निवडणुका असतात, असं एक आता एक जण बोलत होते, निवडणुका आले की जे उमेदवार उभे असतात ते म्हणतात, हातपाय जोडतात, आजीबाई काही राहू द्या मी कामं करतो, पण निवडून आलं की लक्ष देत नाहीत, असं होतं?
होते तसंच मग.
हा.
हं. पण तेवढा पुरतं तेवढा करून जाते तो ना, नंतर काय करत नाही काय नाही.
हा.
हं, असं आहे बघा.
अच्छा.
हम्म.
अ, बघतोय इथल्या मतदारांच्या जर प्रामुख्याने जर पाहिलं तर अनेक समस्या आहेत. मग तो पाण्याचा प्रश्न असेल, मग तो पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न या ठिकाणी. ताई, तू मतदानात नाव आहे का तुझं यावेळेस? आहे का? याच प्रभागातली आहेस का? ताई, तर मला सांग, तू आता सुशिक्षित वाटतेय सगळे, इथल्या काय काय समस्या आहेत असं?
अ, इथे काय नळ बंद आहेत, सगळ्या नळांना पाणी येत नाहीये.
हं. हं. बरं.
आणि हे र- रस्ता वगैरे नाहीये व्यवस्थित.
रस्ता म्हणजे पाण्याची वेळ कधी असते, कधी पाणी येतं, कसं असतं?
हो. अ, पाणी सकाळी येतं, अ, दुपारी एक वाजेपर्यंत असतं.
हं. हं.
कधी कधी काही नळांना येतं, काही नळांना नाही येत.
अच्छा.
हं.
आणि सायंकाळी पण पाणी वगैरे असं येतं का?
हो येतं.
किती वाजता येत असतं?
अ, तीन तीन चारला येतं.
बरं. कचऱ्यांचा कसा प्रश्न, म्हणजे कचऱ्याची विल्हेवाट कशी तुम्ही लावत असता?
अ, कचऱ्यावाले येतात, कचरा घेऊन जातात.
हं. हं.
सोमवार ते शनिवार येतात आणि घेऊन जातात कचरा.
हं. आता अनेक जण असं म्हणत होते की जे कचऱ्यावाल्या बायका असतात त्या पन्नास रुपये दिले तर कचरा घेऊन जातात, नाहीतर
हो, ते महिन्याला पन्नास रुपये घेतात कचऱ्यावाले.
घेतात.
हो, प्रत्येक घराचे.
अच्छा. प्रत्येक घराची. ओके. आणि आता दुसरी एक महत्वाची गोष्ट, तर रस्त्यांचं वगैरे कसं आहे? रस्ते बघितलं तर या भागामध्ये नुसते खड्डेच जास्त दिसतात.
हो, खड्डे जास्त आहेत. मध्ये हे नळाचंच काम झालेलं, त्याच्यासाठी रस्त्याचं क- रस्ता हे केलेला, खांदलेला, तर नंतर काही काम केलं नाहीये रस्त्याचं.
हं. हं, हं. बरं, मला एक सांग, आता म्हणजे ज्यावेळेस आता बघतोय निवडणूक आहेत, आता कोणी नगरसेवक म्हणून निवडून येईल, काही येईल, कोणत्याही पक्षाचा असेल, त्यांनी निवडून आल्याच्या नंतर प्रामुख्यानं काय कामं करावीत असं तुला वाटतं?
अ, हेच पाण्याचं, रस्त्याचे, कचऱ्याचं.
हो.
कचरा असे रस्त्यावरती टाकतात कुठे पण, ते कचऱ्याचं, पाण्याची कामं करावीत.
आता अनेक जण असं म्हणत होते की ज्या दिवशी मतदान असतं ना त्या दिवशी अनेक जण ताई, आई, आजी, बाबा असे होऊन सगळेजण आम्हाला हात जोडतात, सगळं करतात, आम्ही तुमचं काही काम असू देत आम्ही ते लगेच करू असं म्हणतात, परंतु निवडून आल्याच्या नंतर आम्हाला काही तोंडच दाखवत नाहीत असे येथील काही लोक म्हणत होते. असं काही घडतं इथं?
अ, हो, एकदा निवडणुका झाल्यानंतर परत कोण येत नाही.
हो. फक्त निवडणुकींच्या पुरतं.
हो.
अ, खरं तर आत्ता आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक चोवीस अर्थात कसबा गणपती आणि कमला नेहरू हॉस्पिटल हा जो प्रभाग आहे, येथील प्रभागांमधील नागरिकांच्या मतदारांच्या नेमक्या काय समस्या आहेत ते आपण पाहिलं. प्रामुख्याने या ठिकाणी जर पाहिलं तर पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याचा खूप मोठा प्रश्न या प्रभागामध्ये जाणवतो. येथील नागरिकांनी तसं बोलून सुद्धा दाखवलेलं आहे. त्याचबरोबर कचऱ्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर जुन्या वाड्याचा प्रश्न जो आहे, जुन्या वाड्याचा सुद्धा खूप गंभीर प्रश्न या ठिकाणी आहे. त्याचबरोबर कचऱ्याची विल्हेवाट लावावी अशी सुद्धा मागणी येथील अ, जे आहेत मतदार करतायत. पाणी सुद्धा वेळेवरती पाणी आलं पाहिजे अशी सुद्धा मागणी एकंदरीत या ठिकाणी करताना पाहायला मिळतात. आता पाहूयात की येथील मतदार कोणता नगरसेवक जो की त्यांची कामं पूर्ण करतो त्याला निवडून देतात हे पाहावं लागणार आहे आणि याचा निकाल जो आहे तो सोळा जानेवारीस लागणार आहे. आणि पाहूयात या भागातून नगरसेवक म्हणून कोण निवडून येतं आणि येथील मतदारांच्या ज्या समस्या आहेत, जे प्रॉब्लेम्स आहेत तो दूर करतं का. याच निमित्तानं आपण आज टॉप न्यूज मराठीचा जो विशेष कार्यक्रम आहे पंचनामा, त्या निमित्तानं प्रभाग क्रमांक चोवीस मधील कसबा गणपती आणि कमला नेहरू हॉस्पिटल या प्रभागामध्ये आलेलो होतो. आता चला तर आपण जाणून घेऊयात पुढील प्रभागामध्ये आपण जाणार आहोत आणि तेथील प्रभागामधल्या समस्यांचा पंचनामा करणार आहोत. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न चोंधे, TOP NEWS MARATHI, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. टेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.